या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. वरुड शहरातील शांती निकेतन इंग्लिश स्कूलचा दहावीचा निकाल अतिशय उत्कृष्ट लागला आहे. शाळेचा निकाल शंभर टक्के लागला असून सर्व विद्यार्थी उत्तीर्ण झाले. अनेक विद्यार्थ्यांनी प्रथम श्रेणीत यश मिळवलं आहे. शाळेने सातत्याने चांगले निकाल देत वरुडमध्ये आपली शैक्षणिक ओळख मजबूत केली आहे.
शैक्षणिक क्षेत्रात नावाजलेली संस्था म्हणजे विदर्भ प्रगती शैक्षणिक संस्थेअंतर्गत शांतिनिकेतन शाळा ही अ, निकालाची परंपरा कायम राखत आहे. येथील विद्यार्थी यांनी या विद्यार्थ्यांनी उंच भरारी घेतली आहे. काय सांगू शकशील? इयत्ता दहावीमध्ये उंच भरारी घेतली आहे, काय सांगशील?
मी अनुष्का चौधरी आणि मी टेन्थमध्ये ninety four point eighty percent score केले आहे. त्यामागे माझी आईसोबतच स्कूलच्या principal Panse ma'am, class teacher Harshali Chaudhari ma'am आणि सर्व वर्ग शिक्षिका यांचा सर्वांचा त्यामागे प्रतिसाद होताच.
माझं नाव दिव्या भोंडे आहे. मी टेन्थमध्ये एट्टी फाईव्ह पर्सेंटेज मिळवले. इथच्या टीचरने खूप मला साथ दिली आहे. प्रिन्सिपल टीचर आणि माझ्या क्लास टीचर सर्वांनी खूप साथ दिली.
माझे नाव तन्वी वानखडे आहे आणि मला एटी टू पर्सेंटेज मिळाले मिळालेले आहे आणि यामागे माझ्या सर्व शिक्षिका आणि तसेच माझे आईबाबा यांनी मला खूप साथ दिली आहे आणि सगळ्यांचा खूप सपोर्ट राहिला आहे.
माझं नाव नम्रता बर्थे आहे. मा मला eighty six point eighty percent मिळाले आहे आणि सर्वप्रथम टीचर स सगळ्यांनीच टीचर्सचा आम्हाला खूप सपोर्ट होता आणि फॅमिली मेंबरचा पण खूप सपोर्ट होता.
Myself Atiba Noor from Shantiniketan English School. I score ninety ninety-one point eighty percent. I thankful the Panse ma'am from the principal of Shantiniketan English School and my parents to supported me and the tuition classes.
माझं नाव रेणुका ढोके आहे. मला ninety two point eighty percent मिळालेले आहे. त्याच्यामागे माझ्या आई बाबाचा, शिक्षकांचा आणि माझ्या मित्रमैत्रिणींचा खूप प्रतिसाद होता. त्याच्याबद्दल धन्यवाद.
Myself, Anshira Zubi Sheikh Asif, and I have secured ninety-three point two zero percent in tenth class. I say thank you to my parents, teachers, and tuition teachers, uh, Pansi teacher, my class teacher. They all supported me. Um, I said thank you to Kalyan teacher and Shah sir because of their efforts I have secured ninety-nine marks in science and technology. Um, Family members का भी बहुत सपोर्ट था and thank you to all.
मुलींसोबत विद्यार्थ्यांनी सुद्धा, मुलांनी सुद्धा या गुणवत्ता यादीमध्ये आपलं नाव पटकावलं आहे. काय सांगशील तू?
माझे नाव भावेश हातपुरे आहे आणि मला टेन्थ क्लासमध्ये eighty eight point forty percent मिळाले आहे आणि यांचा श्रेय मी माझ्यापेक्षा टीचर आणि माझ्या आईवडिलांना देत आहे, कारण की त्यांनीच खूप मेहनत घेतली आहे. आमच्यापेक्षा मेहनत तर त्यांनी घेतली आहे, तर ज सगळ्यात जास्त श्रेय त्यांनाच जाते.
तू काय सांगशील?
माझं नाव हार्दिक सुधाकरराव चौधरी आहे. मी देवतोडा, छोट्याशा देवतोडा या गावातील विद्यार्थी आहे. मला टेन्थमध्ये ninety point eighty eight percentage मिळालेले आहे. माझ्यापेक्षा स सगळ्या टीचर्सला आणि माझ्या आईवडिलांना मी श्रेय देतो, कारण त्यांचीच मेहनत मला आज इथे उभं केलं आहे त्यांच्या मेहनतने. Thank you.
आपण पाहू शकता शांतिनिकेतन इंग्लिश स्कूल येथील विद्यार्थी, आपण त्यांचे ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत आणि या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शहरात येऊन शिक्षण घेणं आणि खरं खरं गुणवत्ता यादीमध्ये आपलं नाव प्रस्थापित करणे याकरता येथील जे शाळा ज्या गुरु आहे, ज्या पानसे मॅडम आहे, त्यांचा पूर्ण शिक्षक स्टॉप आहे, त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहेत. ते म्हणतात ना, गुरुविना गती नाही. जर विद्यार्थ्याला कुठलाही गुरु जर प्राप्त चांगला गुरु मिळाला तर त्या विद्यार्थ्याला भविष्यामध्ये अडवण्यात कोणीच रोखू शकत नाही. आणि आज येथील विद्यार्थी उंच भरारी घेत आहेत. तुमचा मुलगा, तुमची मुलगी आज गुणवत्ता यादीमध्ये आले, काय सांगू शकाल?
बच्चों की मेहनत और जो टीचर स्टाफ है वो उनकी मेहनत है और यानी फैमिली मेम्बर लोग की भी मेहनत है, जो भी उनने मेहनत की है तो वो बच्चों के ऊपर रंग लाई है। और सबसे अच्छा तो है कि उनके टीचर स्टाफ बहुत अच्छा है।
तुम्ही काय सांगू शकाल? आज तुमचा मुलगा गुणवत्ता यादीमध्ये काय सांगू शकाल?
हा, माझ्या म्हणजे तिच्या क्लासचे जे टीचर आहे पानसे मॅडम, हर्षाली चौधरी मॅडम, त्यांनी खूप मदत केली शिक्षणासाठी, जसं श त्यांना प्रवृत्त करण्यासाठी. आणि तिच्या ट्युशनचे स्टाफ आहे जसं, त्यांनी खूप मेहनत घेतली, मुलांनी खूप मेहनत घेतली.
टीचर स्टाफ खूप चांगला आहे आणि मुलांना कसं जे येत नव्हतं ते समजून सांगण्यात आणि त्यांना प्रोत्साहन करण्यात टीचर स्टाफचा खूप मदत केलेली आहे आणि मुलांनी पण खूप मदत मेहनत घेतली आहे.
खूप मदत केली, मदत केली त्यांनी, मेहनत घेतली. हा, मेहनत. सर्वप्रथम मी सगळं सगळ्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन करते, उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे अभिनंदन करते आणि <clears throat> त्यांनी चांगला अभ्यास केला. शाळेतील टीचर स्टाफ खूप चांगला आहे, शाळा पण चांगली आहे आणि प्रिन्सिपल मॅडम यांचे माझ्या मुलांना म्हणजे मार्गदर्शन चांगले, प्रोत्साहन मिळाले, मार्गदर्शन.
सर्वप्रथम सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन, तसेच शिक्षिका आणि पालकांचे खूप अभिनंदन. या शाळेने खूप तिला सपोर्ट केला. तिची कोचिंगचे टीचर स्टाफ, तिचे फ्रेंड सर्कल सगळ्यांनी तिला खूप सपोर्ट दिला आणि तिने नक्कीच मेहनत केली.
आणि सगळ्या ॲक्टिव्हिटीज करून, सगळ्या याच्यामध्ये हे करून, पार्टिसिपेट करून तिने चांगले यश मिळवलं. यापेक्षाही जास्त मिळवू शकली असती. पुढे नक्कीच मेहनत करेल आणि पुढच्या वाटचालीसाठी विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
इयत्ता दहावीमध्ये गुणवत्ता यादीमध्ये आपला आपल्या शाळेचं नाव रोशन करणारे इथले विद्यार्थी आहेत, त्यांचे पालक आहेत, त्यांच्या जर प्रतिक्रिया जाणून घेणार. सर, आज तुमच्या मुलांनी शाळेचं नाव रोशन केलं, तुमच्या कुटुंबाचं नाव रोशन केलं, तालुक्याचं नाव रोशन केलं, काय सांगू शकाल?
सर्वप्रथम मी सर्व दहावीचे पास झालेले विद्यार्थ्यांचे अभिनंदन करतो आणि या शाळेत माझे मुलं मुली मुलगा आणि मुलगी दोन्ही पण शिकले. त्यांनी म्हणजे स्टॉप खूप चांगला आहे आणि शाळा पण चांगली आहे. त्याच्याबद्दल मी शाळेचं आभार व्यक्त करतो आणि भविष्यात असंच निकाल लागो हीच अपेक्षा करतो.
सर, तुम्ही काय सांगू शकाल?
सर्वप्रथम दहावीत उत्तीर्ण झाले सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन आणि सर्व शिक्षक स्टाफचा अभिनंदन.
मैं सभी बच्चों का धन्यवाद करूँगा और उनकी जो है <clears throat> बच्चों ने हार्डवर्क किया और इनका जो शांति निकेतन का जो स्टाफ है ये बहुत अच्छा स्टाफ है और उनके ऊपर इन्होंने जो जिसने जो लेडीज़ टीचर्स है इन्होंने बच्चों के ऊपर में बहुत मेहनत की और इनका काफ़ी अच्छा रिजल्ट आया. मैं सभी बच्चों को इनका धन्यवाद करता हूँ.
बच्चों को बहुत अच्छा रिस्पांस मिला और पानसे टीचर का हम धन्यवाद करते हैं और पूरे पूरे स्टाफ का धन्यवाद करते हैं.
हम भी सबका धन्यवाद करते हैं.
खरं तर म्हणजे पानसे टीचरच्याच म्हणजे एक हे आहे या शाळेले आणि त्याच्यात म्हणजे पोरानं चांगलं शिक्षण केलं आणि सगळे पोरं म्हणजे इथं चांगले स्टाफ आहे बिलकुल. न चांगलं शिका अशी आपली हे आहे भूमिका आहे.
खरंच ते म्हणतात ना, कुटुंबातला जर कुटुंब प्रमुख जर मेन असला तर पूर्ण कुटुंब जागेवर असतात. त्याचप्रमाणे शांतिनिकेतन शाळेच्या ज्या सर्वसर्वी आहेत, येथील जे मुख्याध्यापक आहेत शालिनीताई देशमुख तथा पानसे मॅडम, मॅडम तुमचं सर्व पालक आणि विद्यार्थी कौतुक करत आहेत. खरोखर तुमच्या मेहनतीचं फळ झालं आहे, आज विद्यार्थी उंच भरारी घेत तुमच्या शाळेचे, काय सांगू शकाल?
विदर्भ प्रगती सहयोगी संस्था अमरावतीद्वारा संचालित शांतिनिकेतन इंग्लिश स्कूल गेल्या छत्तीस वर्षापासून आपल्या वरुड तालुक्यामध्ये एकमेव इंग्रजी मीडियमची इंग्लिश माध्यमची शाळा सर्वप्रथम शाळा म्हणून सेवा देत आहे या ठिकाणी. आणि आपल्या या शाळेचा सर्वप्रथम टेन्थ स्टँडर्ड म्हटलं तर टू थाउजंड एटची फर्स्ट बॅच होती. अवघ्या सात विद्यार्थ्यांवर सुरू झालेली ही शाळा दहावीची आज यावर्षी फिफ्टी वन स्टुडंट या शाळेतून शिष्यवृत्ती परीक्षेस पात्र ठरले. आणि त्या विद्यार्थ्यापैकी सांगताना एवढा आनंद होत आहे मला की थर्टी थ्री स्टुडंट म्हणजे तेहतीस स्टुडंट जे आहे गुणवत्ता यादीमध्ये आहे आणि नऊ विद्यार्थी जे आहे ते ग्रेड वनमध्ये आहे आणि सिक्स स्टुडंट आहे जे ग्रेड टूमध्ये आहे. खरोखर माझ्यासाठी ही अभिमानास्पद बाब आहे. तर या अभिमानास्पद बाब बाबीसाठी आपला जो माझा जो शाळेचा शिक्षक वर्ग आहे त्या शिक्षक वर्गाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनीसुद्धा स्वतःच्या मेहनतीने खूप चांगले असे मार्क्स मिळालेले आहे. त्याचबरोबर पालकांचंही श्रेय नाकारता येणार नाही. पालकांच्या योगदानाशिवाय ही गोष्ट होत नाही आणि शाळेला जर सहकार्य मिळत असेल तर ते सहकार्य मिळत असतं पालक आणि विद्यार्थ्यांकडनं आणि या पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या सहकार्यावरच आज ही शाळा या ठिकाणी येऊन पोचलेली आहे.
विद्यार्थ्यांना घडवण्याचं प्रामाणिक काम येथील शिक्षकवृंद करत आहेत. खरोखर विद्येचं दान या शाळेमध्ये दिलं जातं. आपल्यासोबत चौधरी मॅडम आहेत. मॅडम, तुमचे सुद्धा विद्यार्थी आज गुणवत्ता यादीमध्ये आले आहेत, काय सांगू शकाल?
विदर्भ सहयोगी संस्था अमरावतीद्वारा संचालित शांतिनिकेतन इंग्लिश स्कूल. मी वर्गशिक्षिका हर्षाली चौधरी, टेन्थ स्टँडर्ड. माझ्या क्लासमध्ये फिफ्टी वन स्टुडंट होते, त्यापैकी थर्टी वन स्टुडंट हे गुणवत्ता यादीमध्ये आलेले आहे आणि विद्यार्थी पूर्ण पास झालेले आहे. मी माझ्या विद्यार्थ्यांना, आम्ही मीच नाही तर माझा पूर्ण स्टॉफ, आमच्या विद्यार्थ्यांना आम्ही फक्त पुस्तकी ज्ञान न देता शिक्षा आणि संस्कार हे सुद्धा आम्ही त्यांना शिकवलेलं आहे. शिक्षा त्यांना कधीही चुकू देणार नाही आणि संस्कार त्यांना कधीही गिरवणार नाही. कुठेही जाईल तर ते संस्कार आणि शिक्षा ह्या दोन्ही गोष्टी सोबत घेऊन जाईल. दुसरीच गोष्ट, पुस्तकी ज्ञान हे सगळे देतात, सगळे शिकवतात, पण संस्कार आणि संस्कार हे पुस्तकामध्ये नसते, ते आपण मुलांना शाळेतून आणि आपल्या घरून मिळतात. आम्ही जेवढे आम्ही देण्याचा प्रयत्न केला तेवढे संस्कार आम्ही त्यांना दिले आणि ते त्यांनी घेतले पण सामोर जाऊन त्यांना ते त्यांच्या आयुष्यामध्ये कामी पडेल अशी मी आशा बाळगतो. आणि गुणवत्ता यादीमध्ये जेवढे विद्यार्थी आहेत त्यांचे आणि सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक करते.
आपल्यासोबत कल्याणी चौधरी मॅडम आहेत. काय मॅडम, काय सांगू शकाल?
मी कल्याणी चौधरी. मी यावर्षी दहावी क्लासला सायन्स हा सब्जेक्ट घेतलेला आहे. सायन्स आणि टेक्नॉलॉजी आजच्या काळाची गरज आहे आणि आमचे विद्यार्थी या सब्जेक्टमध्ये खूप चांगली प्रगती करत आहे. मागच्या वर्षी आणि यावर्षी दोन्ही वर्षी विद्यार्थ्यांनी नव्याण्णव मार्क्स घेऊन सायन्स या सब्जेक्टमध्ये आपले चांगले कौशल्य दाखवलेले आहे. समोर भावी भावी आयुष्यात त्यांना नीट, जे ई या फील्डमध्ये जाताना सायन्स या सब्जेक्टची खूप आवश्यकता पडणार आहे. त्याचप्रमाणे बाकीच्याही सब्जेक्टमध्ये विद्यार्थ्यांनी खूप चांगले मार्क्स मिळवलेले आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप कौतुक आणि येणाऱ्या आयुष्यासाठी त्यांना समोर प्रगती व्हावी त्यांची, यासाठी माझे best of luck. Thank you.
आपल्यासोबत पोकळे मॅडम आहे. काय सांगू शकाल मॅडम, तुमचे विद्यार्थी आज गुणवत्ता यादीमध्ये आले आहेत, काय सांगू शकाल?
कारण जे आम्ही मुलांना जे संस्कार दिलेले आहे ते संस्कार त्यांच्यामध्ये बरेचसे उतरलेले आहे. माझ्या अनुभवातील मी एक गोष्ट सांगते. त्या दिवशी मी खासबागे, मोहित खासबागे यांच्या दुकानात गेली, तेव्हा तो मला पाहिल्याबरोबर एकदम उभा राहिला आणि उभा राहिल्याबरोबर मला नमस्कार केला आणि त्यांनी म्हटलं बसा मॅडम. इतका रिस्पॉन्स दिला त्यांनी, म्हणजे आम्ही जे दिलेले संस्कार मुलांमध्ये उतरले हे आम्ही मला पाहून इतका आनंद झाला. लगेच त्यांनी म्हटलं की माझ्या मॅडम आहे, बसा बसा मॅडम. नंतर त्यांनी पाणी बोलावलं, नंतर चहा बोलावला आणि त्यांनी इतका आदर सत्कार केला. तेव्हा माझ्या लक्षात आलं की नाही, आपण जे दिलेले संस्कार आहे ते विद्यार्थ्यांमध्ये खरोखर रुजले.
आपल्यासोबत आसलकर मॅडम आहेत. मॅडम, तुमचे सुद्धा विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये आले आहेत, तुम्ही खूप वर्षाच्या शाळेमध्ये आहेत, काय सांगू शकाल तुमचा अनुभव?
अ, या शांतिनिकेतन शाळेमध्ये ही फर्स्ट टू फोर्थची माझी बॅच आहे. मला या ठिकाणी खूप आनंद होत आहे आज की माझे जे विद्यार्थी आहे आज दहावीमध्ये खरोखर यांनी कौतुकास्पद असे गुण अ, प्राप्त केलेले आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांचे मी अभिनंदन करते.
मॅडम, काय सांगू शकाल, तुमचे विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये काय सांगू शकाल?
सर्वप्रथम सर्व विद्यां विद्यार्थ्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करते, कारण या शाळेमध्ये मला एक वर्ष कंप्लीट होत आहे. आता एक वर्ष कंप्लीट झाल्यानंतर इथले टीचर स्टाफसोबतच विद्यार्थ्यांचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे. त्याचप्रमाणे या शाळेमध्ये जसं लहान जे मुलं असतात ते एक मातीचा गोळा ज्याला आपण म्हणतो, जसे संस्कार त्याच्यावर केले जाईल तसा तो घडत जातो. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांवर नर्सरीपासूनचे जे विद्यार्थी आहे ती बॅच आताची ही जी टेन बॅच आहे ती चांगल्या म्हणजे नाईंटी अबोव जास्तीत जास्त विद्यार्थी आहेत. त्याचप्रमाणे सर्व विद्यार्थी हे पासआउटसुद्धा आहे, हंड्रेड पर्सेंट रिझल्टसुद्धा आहे. आणि त्याचप्रमाणे त्यांच्या पालकांचेसुद्धा मी अभिनंदन करते. त्यांनी छान रिस्पॉन्स दिला, विद्यार्थ्यांनी अभ्यास केला. कारण शिक्षक हे फक्त मार्गदर्शन करू शकतात, त्यांना सत्यात उतरवण्याची जी जबाबदारी आहे ती विद्यार्थ्यांची असते. त्यांनी स्वइच्छेने अभ्यास केला आणि स्वतःचे जे पुढील आयुष्यासाठी त्यांच्या हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
आज या शाळेतील विद्यार्थी उंच भरारी घेत आहेत. निकालाची परंपरा या शाळेने कायम राखलेली आहे. आपल्यासोबत पानसे मॅडम आहे. मॅडम, काय तुम्ही पालकांना काय आवाहन कराल?
शांतिनिकेतन इंग्लिश स्कूलतर्फे पालकांना माझं अशा प्रकारचं आव्हान राहील की आज आपण बघतोय हे गेल्या छत्तीस वर्षापासून या शाळेचा रेकॉर्ड बघतोय आहे आणि त्या रेकॉर्डला अनुसरूनच आपण आपल्या आप्तस्वकीयांना थोडं सजेस्ट करा की या शाळेत ॲडमिशन घ्या वगैरे. सक्ती कोणालाही करायची नाही. शेवटी काय असते, जिथे इच्छा असेल तिथे पालक ॲडमिशन घेतात आणि चिखलातसुद्धा कमल उगवते हे सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणून आपण जे बाह्य ज्याला आपण म्हणतो बाह्य थाट जो आहे त्या थाटावर न जाता आपले अनुभव हे खरे अनुभव इतरांना सांगावे की जेणेकरून आम्हाला तुमचे विद्यार्थी इथून निघून जरी गेले असले तरी त्याचा फायदा होईल आणि आमच्याकडे ॲडमिशन येतील अशी सर्व पालकांकडनं मी अपेक्षा करते. आणि खरोखरच दरवर्षीचा हा रिझल्ट आमचा असाच कायम राहो अशी ईश्वर ईश्वरचरणी प्रार्थना करते.
शांतिनिकेतन इंग्लिश शाळेमधील विद्यार्थ्यांनी उंच भरारी घेतली आहे, दहावीमध्ये उंच भरारी घेतली आहे. येथील विद्यार्थ्यांनी निकालाची परंपरा यावर्षी या शाळेने दरवर्षी कायम राखलेली आहे. या शाळेमध्ये ॲडमिशन सत्रसुद्धा सुरू आहेत. त्यामुळे प्रत्येक पालकांनी असो की विद्यार्थ्यांनी असो, जर आपल्या आपली ॲडमिशन करायची असेल तर या शाळेमध्ये ॲडमिशन करावी. टायमिंग मला वाटतं ॲडमिशन त्यांचा टायमिंग किती वाजताचा आहे? आठ ते दोन वाजे वाजेपर्यंतचा टायमिंग आहे. त्यामुळे प्रत्येक पालकांनी एक वेळा तरी या शाळेला भेट द्यावी विनंती. पाहत राहा कॅमेरा निको भावनेसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.